सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये गेल्या दहा दिवसांपासून गोंदे दापूर या भागात इलेक्ट्रिक मोटर वायरी चोरणारी टोळी ही शेतकऱ्यांनी रंगेहात पकडली होती. या गोष्टीला अवघे काही दिवसच झाले, तोच पुन्हा सिन्नर तालुक्यात चोरीचं सत्र सुरू झालं. गुरुवारी रात्री नांदूर शिंगोटे येथील गट नंबर चारशे सतरा मधील अनिल पठारे या शेतकऱ्याची पंचवीस हजार रुपये किमतीची इलेक्ट्रिक मोटर चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास चोरून नेली. याबाबत पठारे यांनी नांदूर शिंगोटे पोलीस स्टेशनला तक्रारही दाखल केली आहे. दुष्काळात तेरावा महिना असंच म्हणण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली. सदर घटनेमध्ये शेतकऱ्याचं पंचवीस हजार रुपयांचं नुकसान झालं. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्येही भीतीचं वातावरण पसरलं. चोरी झालेली मोटर ही चास रस्त्यालगत सदरच्या ठिकाणी जास्त वस्ती नसल्याने चोरट्यांनी हा डाव साधल्याचंही नागरिकांनी सांगितलंय. मात्र सदरचे चोरटे हे रात्रीच्या वेळी अनेक शेतकऱ्यांच्या केबल व मोटारी चोऱ्या करत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आता ही नुकसान भरपाई कशी करायची असाही प्रश्न निर्माण होतोय. आताशी कुठे पावसाला सुरुवात होते, शेतीची मशागतीची कामे व त्यात शेतकऱ्यावर हा आर्थिक भुर्दंड जर बसत असेल तर शेतकऱ्याला वाली कोणीच नाही का, असं म्हणण्याची वेळ आता नांदूर शिंगोटे परिसरातील शेतकऱ्यांवर आली आहे. या चोरीचा तसंच मोटर केबल चोरी करणाऱ्या टोळीचा पोलीस यंत्रणेने त्वरित शोध घेऊन शेतकऱ्यांच्या चोऱ्या करणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याची मागणीही पठारे तसंच स्थानिक ग्रामस्थांकडून केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.